खूप खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. असं एक जग होतं जिथे आजच्यासारखी कागद आणि वह्या सहज मिळत नसत. कागद खूप महाग असायचा आणि तो फक्त श्रीमंत लोकांसाठी किंवा महत्वाच्या कामांसाठीच वापरला जायचा. मग शाळेतली मुलं शिकायची कशी? काही ठिकाणी मुलं जमिनीवरच्या धुळीत किंवा वाळूत बोटाने अक्षरं गिरवायची. हवा आली की सगळं पुसून जायचं. काही ठिकाणी झाडांच्या पानांवर किंवा लाकडी फळ्यांवर कोळशाने लिहिलं जायचं, पण त्यातही खूप अडचणी होत्या. चूक झाली तर खोडता यायचं नाही आणि रोज नवीन पानं किंवा लाकडी तुकडे कुठून आणायचे? शिक्षण खूपच अवघड होतं. स्कॉटलंड नावाच्या देशात एडिनबर्ग नावाचं एक शहर होतं. तिथे James Pillans नावाचे एक प्रेमळ आणि हुशार मुख्याध्यापक होते. ते आपल्या विद्यार्थ्यांना खूप जीव लावायचे. वर्गात मुलाला शिकवताना त्यांची खूप तारांबळ उडायची. विशेषतः भूगोलाचा तास त्यांना खूप अवघड जायचा. त्यांना मुलांना नकाशा काढून दाखवायचा असायचा, पण प्रत्येक मुलासाठी वेगळा नकाशा काढणं शक्यच नव्हतं. एक दिवस ते आपल्या खोलीत बसून विचार करत होते, काय करावं सगळ्या मुलांना एकाच वेळी स्पष्ट दिसेल आणि त्यांना सरावही करता येईल असा काहीतरी मार्ग हवा. विचार करता करता त्यांची नजर भिंतीवर गेली. ती भिंत रिकामी होती. मग त्यांची नजर खिडकीबाहेर काम करणाऱ्या कामगारांवर पडली. ते कामगार स्लेट नावाच्या दगडाचे मोठे मोठे तुकडे उचलून नेत होते. तो दगड काळ्या रंगाचा आणि गुळगुळीत होता. तेव्हाच त्यांच्या डोक्यात एक वीज चमकली. जर हा मोठा गुळगुळीत दगड मी वर्गाच्या भिंतीवर लावला तर? हा विचार मनात येताच ते धावतच बाहेर गेले. त्यांनी कामगारांकडून एक मोठा सपाट स्लेटचा दगड घेतला आणि वर्गातल्या भिंतीवर लावला. मग त्यांनी एका लहान खडूने, म्हणजेच खडूच्या दगडाने, त्यावर स्कॉटलंडचा एक मोठा नकाशा काढला. दुसऱ्या दिवशी मुलं वर्गात आली आणि भिंतीवरचा तो काळा दगड आणि त्यावरचा नकाशा पाहून आश्चर्यचकित झाली. आता सगळ्यांना एकाच वेळी नकाशा स्पष्ट दिसत होता. जेम्स सरांना खूप आनंद झाला. त्यांची अडचण दूर झाली होती. हाच होता जगातला पहिला ब्लॅकबोर्ड, म्हणजेच आपला फळा. पण जेम्स सर इथेच थांबले नाहीत. त्यांच्या डोक्यात दुसरा विचार आला. जर मोठ्या पाटीवर मी शिकवू शकतो तर मुलांना सरावासाठी लहान लहान पाट्या का देऊ नयेत? मग त्यांनी त्या स्लेटच्या दगडाचे लहान लहान आयताकृती तुकडे बनवले आणि प्रत्येक मुलाला एक एक पाटी आणि लिहिण्यासाठी एक लहान पेन्सिल, म्हणजेच स्लेटचीच बनलेली दिली. आता मुलं त्या पाटीवर लिहू लागली, गणितं सोडवू लागली. सगळ्यात भारी गोष्ट ही होती की चूक झाली तर फडक्याने लगेच पुसता येत होती. कागद वाया जाण्याची भीती नव्हती, चूक होण्याची भीती नव्हती. मुलं मनसोक्त सराव करू लागली. ही कल्पना इतकी छान होती की हळूहळू जेम्स सरांच्या शाळेतून ती संपूर्ण स्कॉटलंडमध्ये पसरली आणि मग बघता बघता जगभरातल्या शाळांमध्ये मुलांच्या हातात पाटी पेन्सिल दिसू लागली. तर अशी आहे ही आपल्या शाळेतल्या पाटीची गोष्ट.
ती कोणत्याही एका शास्त्रज्ञाने प्रयोगशाळेत नाही बनवली, तर एका शिक्षकाने आपल्या विद्यार्थ्यांवरील प्रेमापोटी आणि त्यांना शिकवण्याच्या तळमळीतून शोधून काढली. एका साध्या कल्पनेनं शिक्षण घेण्याची पद्धतच बदलून टाकली.